C Marathi, चर्चाही होणारच.
सरकारने आपल्या राज्यामध्ये 12 जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही नागरिकांची मागणी नसताना बांधण्याचा घाट घातला. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होणार आहे. तसेच आपल्या जिल्ह्यात महापुराला सुद्धा कारण ठरणार आहे. त्यामुळे तो रद्द व्हावा म्हणून सर्वपक्षीय शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं 1 जुलै रोजी 10 वाजता शिरोली येथे राष्ट्रीय महामार्ग रोको करण्यात येणार आहे. तसेच आंदोलन अंकुश संघटनेच्या वतीनं 6 जुलै रोजी कृष्णाघाट कुरुंदवाड या ठिकाणी पूर परिषदेचं आयोजन केलंय. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनानं कर्नाटक सरकारच्या अलमट्टी हिप्परगी धरणाबाबत ठोस भूमिका घ्यावी यासाठी सर्वपक्षीय संघर्ष समितीच्या वतीनं 10 जुलै रोजी पाटबंधारे कार्यालय सांगली या ठिकाणी सुद्धा मोर्चा काढण्यात येणार आहे. या सर्व परिस्थितीचा विचार करता सर्वपक्षीय वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं जयसिंगपूर महावितरण कार्यालयावर काढण्यात येणारा मोर्चा पुढे ढकलण्यात आला. तरी जुलै महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये पूर्ण ताकदीनिशी महावितरणच्या जयसिंगपूर उपविभागीय कार्यालयावर वीज ग्राहकांचा मोर्चा काढला जाणार आहे. याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी. त्यामुळे स्मार्ट मीटर कोणत्याही परिस्थितीत बसवली जाणार नाही. तसं बसवण्याचा प्रकार आढळल्यास नागरिकांनी विरोध करून हाकलून लावा. ज्या ठिकाणी नागरिकांचा विरोध असताना सुद्धा चोरून स्मार्ट मीटर बसवले अशा ठिकाणी स्मार्ट मीटरची बिलं जोपर्यंत जुने मीटर बसवत नाही तोपर्यंत जुन्या पद्धतीनंच मागील वर्षाच्या बिलाप्रमाणे ते बिलं दुरुस्त करून देत असतील तर भरलं जाणार. कोणत्याही ग्राहकाचं कनेक्शन तोडल्यास संघर्ष समितीशी संपर्क साधावा असं आवाहन सर्वपक्षीय वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं आज करण्यात आलं. यामुळे दीपक पाटील, राकेश जगदाळे, अविनाश गुदले, प्रभाकर बंडगर, शिवाजी रोडे, विश्वास बालीघाटे, नितीन कांबळे, पिंटू माळकरी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कुरुंदवाडहून C मराठीसाठी प्रभाकर बंडगर.
1 जुलै रोजी जयसिंगपूर उपविभागीय कार्यालयावर जो मोर्चा काढणार होतो आपण महावितरण कार्यालयावर, त्या मोर्चासंदर्भात आज 1 जुलै रोजी शक्तीपीठ सर्वपक्षीय संघर्ष समितीच्या वतीनं शिरोली टोल नाका, शिरोली पुलाजवळ नॅशनल हायवेला रास्ता रोको करायचा आहे. हा शक्तीपीठ महामार्ग सुद्धा आपल्यावर लादला जातो आहे, शेतकऱ्यांचा विरोध असताना सुद्धा. तसेच या ठिकाणी भराव टाकून महापुराचं गांभीर्य आणखी वाढवणार आहे. त्यामुळे शक्तीपीठ हा महामार्गाचा प्रश्न मोठा असल्यामुळं त्या दिवशीचा आम्ही जो महावितरणवर मोर्चा काढणार होतो तो मोर्चा आम्ही पुढे ढकलत आहे. तसेच आमचा 6 जुलै रोजी या ठिकाणी पूर परिषद सुद्धा आहे. परत 10 तारखेला आम्ही पाटबंधारे विभागीय कार्यालय सांगली या ठिकाणी मोर्चा काढणार आहे. त्यामुळे मोठ्या ताकदीनिशी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हा 1 तारखेचा मोर्चा पुढे ढकलून त्या ठिकाणी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये परत आपण जयसिंगपूर विभागीय कार्यालयावर स्मार्ट मीटर रद्द करणे, दुसरी गोष्ट स्मार्ट मीटरची बिलं अजिबात भरली जाणार नाही, ती बिलं दुरुस्त करून द्यायची आहेत किंवा मागच्या सरासरी प्रमाणात ती देत असाल, म्हणजे ह्या महिन्यात जर स्मार्ट मीटरचं बिल आले असेल त्याच्यामध्ये अप्रोक्सी ते मीटर बसवलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते बिल आलेलं आहे, ते बिल वाढून आलेलं आहे, ती बिलं स्मार्ट मीटरची भरणार नाही. ती बिलं जर मागच्या वर्षीच्या त्या महिन्यातल्या सरासरीप्रमाणे भरून घेत असतील तर ती ग्राहकांनी भरावीत, अन्यथा अजिबात स्मार्ट मीटरची बिलं भरायची नाहीत. कोणी स्मार्ट मीटर बसवायला आला तर त्याला हाकलून लावून द्या. दुसरी गोष्ट, अजिबात स्मार्ट मीटर बसवून घेऊ नका. आणि याबद्दल परत एकदा आपण मोर्चा त्या ठिकाणी जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये काढूया मोठ्या ताकदीनिशी, एवढंच आमचं सांगणं आहे. धन्यवाद.
C MARATHI, चर्चाही होणारच.